काय तुमच्या घरीसुद्धा पाहुणे आल्यानंतर येताना पार्लेजी बिस्किट घेऊन येतात का हो? आणि तुमच्या घरीसुद्धा पार्लेजी बिस्किट पडतात आणि ते लवकर कोणी खायला मागत नाही असं होतं का? तर चला मग आज मी तुम्हाला दाखवते पार्लेजी बिस्किट आणि दोन हॅपी हॅपीच्या बिस्किटपासून आपण chocolate cake कसा बनवू शकतो ते. आता तुमच्याकडे जर मऊ पडलेले बिस्किट असतील ना ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी पार्लेजीचा मोठा पुडा होता तो एक घेतलेला आहे आणि दोन छोटेसे पाचवाले जे हॅपी हॅपीचे बिस्किट आहे ना ते घेतलेले आहेत. आता काय करायचं आपण त्याच्या अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आणि आता तीन पुडे आहेत म्हणल्यावरती तीनच चमचे साखर घ्या, कारण बिस्किट अगोदरच गोड असतात त्याच्यामुळं त्यात जास्त साखर टाकायची गरज पडत नाही. आता हे मिक्सरला एकदम बारीकसर असं त्याचं पीठ करून घ्यायचं. आता त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे एक संत असं बॅटर तयार करून घ्यायचं, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही. आता एका केक केक टीनला आहे ना थोडंसं तेल आणि मैदा लावून त्याला ग्रीस करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे बॅटर ओतायचं आहे आणि दोनदा तीनदा असं अशा पद्धतीने टॅप करायचं जेणेकरून cake छान फुलतो, त्यात हवाचे जे बबल असतात ना एक्स्ट्रा ते निघून जातात आणि cake खालीवर न फुलता एकसारखा चौबाजूने फुलतो. आता त्याच्यानंतर सजावटीसाठी मी इथं बिस्किट लावलेले आहे, थोडेसे काजू बदाम आणि तुटी फुटी टाकली. आता जो बेक होण्याचा व्हिडिओ होता तो माझ्याकडून कट झालेला आहे, पण पंधरा मिनिटासाठी तुम्ही हे कढईमध्ये बेक करून घेऊ शकता किंवा प्रीहीटेड ओव्हनमध्ये पंधरा मिनिटासाठी वन एटी डिग्रीवर तुम्ही त्याला बेक करून घेऊ शकता. आपला मस्त असा chocolate cake बनवून तयार आहे. हवं ते डेकोरेशन तुम्ही याच्यावरती करू शकता किंवा चॉकलेट सिरप पण टाकू शकता किंवा क्रीम लावून तुम्ही त्याचा cake पण बनवू शकता, आईस cake. आता रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करा.